Hello, good morning. आणि आता आपण आज बनवणार आहेत बटाट्याची भाजी. त्याच्यासाठी मी घेतली आहे कोथिंबीर, लसूण, अद्रक, जिरे, हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे. तर गावच्यासारखं बनवणार आहे. तर चला आता मी बटाटे कापून घेते. आपण बटाटे कापून घेतलेले आहेत आणि आपण त्याचे साल काही काढलेले नाहीत, फक्त धुवून घेणार आहेत. कारण बटाट्याच्या सालामध्ये पण विटॅमिन असतं, म्हणून आपण काय साल काढणार नाहीत. आपण खाताना साल काढून टाकूया. तर चला मी धुवून घेते. आता मिक्सरच्या भांड्यात टाकून सगळं वाटण करून घेत आहोत आणि थोडीशी अख्खी धने टाकत आहे. तर आपण आता मिक्सरला वाटून घेऊया. मसाला वाटून घेतला आहे आता आणि कढईवरती ठेवलेली आहे गरम करायला. तेल टाकले त्याच्यामध्ये, आपण जिरे टाकूया आणि कढीपत्ता टाकूया. आणि आपण आता त्याच्यामध्ये बटाटे टाकणार आहोत. थोडीशी हळद टाकू आणि आपण बटाटे परतून घेऊया. त्यासोबत हा मसाला पण परतणार आहोत, कारण म्हणजे आपले बटाटे लवकर शिजतील. आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे, त्याच्यामुळे आपण लाल तिखट घालणार नाही आहे. गावाकडे असंच बनवतात, मी आज प्रयत्न केला तसं बनवण्याचा. तर आपण आता जरा मसाला परतून घेऊया याच्यामध्ये 5 मिनटं. बघा आता आपला मसाला भाजलेला आहे चांगला. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत, रस्सा बनवणार आहे थोडासा. तर आपण आता थोडंसं मीठ घालणार आहे, 1 चमचाभर. आणि आपण आता पाणी ओतून घेऊया त्याच्यामध्ये रस्सा बनवायला, कारण आपण भाकरीबरोबर पण खाणार आहोत, तर रस्सा पाहिजे.
कुणी कुणी खाल्ले असं गावाकडची भाजी नक्की सांगा मला. गावाला झटपट करतात, बनवतात. तर आपण आता बटाटा शिजण्यासाठी पाणी टाकलेलं आहे आणि आपल्याला शिजून कमी होणार आहे भाजी, पण शिजायला पाहिजे बटाटा. तर चला आता मोठी उकळी घेऊया आपण एक चांगली आणि गॅस स्लो करायचा. आपली बटाट्याची भाजी तयार आहे. बटाटे पण शिजलेले आहेत. तर आता मी प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, हिरवं झालेलं आहे. कोथिंबीर आपण वाटली, हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. गावाला एकदम असंच होतं आणि खायला पण टेस्टी एकदम. आपली ज्वारीची भाकर आणि बटाट्याची भाजी. आपण कांदा घेतला आहे आणि ठेचा पण घेतलेला आहे. तर हे बघा कसं वाटतं जेवण नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.